नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आमचा पिल्लू झोपलेला होता, आता वाटतं उठला आहे. पाहू शकता आमचा पिल्लू, आमचा पिल्लूची वाटतं झोप झाली आहे. आमच्या पिल्लूसाठी हा आपण केलेला झोका आहे. झोपा बेटा, झोपा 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 बेटा, झोपा झोपा. तर आमचा पिल्लू असं पद्धतीने झोपत आहे मित्रांनो. पाहू शकता झोपलेला होता पण आता उठला आहे तो, पाहू शकता तुम्ही. त्याच्यासाठी आपण हा झोका बनवला आहे. त्याच्यात मस्त गार गार हवा येते, मोकळं वातावरणामध्ये झोपतं आमची दीदी, आमची वेदांशी दीदी आहे हाई. याला यासाठी असं आपण बांधलेलं आहे. पाहू शकता असं दोर बांधलेला आहे आणि असं दोराला मस्त बाकी खाली झोका बांधलेला आहे. झोकामध्ये थोडं थोडं झोका देत राहतो आणि असं झोकामध्ये मस्तपैकी आनंदाने झोपून जाते. का गं दीदी? तर आता झोपेतून आता उठलेली पाहू शकता तुम्ही. तर आता खूप वेळाची झोपलेली होती आमची दीदी, तर आता झोपलेली होती, तर आता तिला जाग आली. मग आता ती उठणार आणि इकडे तिकडे हिंडत राहणार आणि खूप इकडे तिकडे उन्हातान्हात फिरत राहते. तिला म्हणतो उन्हात जाऊ नको बेटा, जाऊ नको, तर आणखी जास्त उन्हात जाते ती फिरायला. असे आमची दीदी आहे. त्याच्यामुळे तिला एकच पर्याय आहे की या झोकामध्ये टाकलं गेलं का बरोबर असं झोपत राहते. मग त्याच्यात बसून राहता आणि बसून म्हणजे एकदम मस्त शांततेने बसून राहता आणि मस्तपैकी हवा हा झोकामध्ये बसून राहते. मग झोपता झोपता मस्त झोक्यातच आनंद घेत असते आणि असं गप्पा पण मारते आमची दीदी. आता जाग आली तिला, पाहू शकता कशी गप्पा मारते वेदांशी दीदी आमची. बिल्लू, ए पिल्लू. तर पाहू शकता तुम्ही आमचा पिल्लू झोपलेला आहे. आता झोपेतून जागा झालेला आहे आणि आणखी परत झोपायची तयारी करत आहे. आमचा पिल्लू झोपला आहे, आता उठत आहे. पाहू शकता पिल्लू, ए पिल्लू, हा पिल्लू, पाहू शकता पिल्लू. आ पिल्लू हसला रे, पिल्लू हसला रे, पिल्लू हसला रे, माझा पिल्लू हसला रे. पाय आता पिल्लू दूध प्यायला उठत आहे. चला उठा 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 पिल्लू, चला. आळस दे पहिले. अरे बापरे ले, हा चला चला, हा चला चला चला. हा शाबास. पिल्लू आता रडायला लागला आता दूध पिण्यासाठी मित्रांनो. पिल्लू आमचा आता दूध पिला आहे. पिल्लू पिल्लू पाहू शकता आता पिल्लू दूध पिण्यासाठी आला आहे मित्रांनो. पाहू शकता व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. पिल्लू दूध पिणार, पिल्लू दूध पिणार आहे पिल्लू.